सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara advertisement marketing P R. Sanjeevraje Naik Nimbalkar यांच्या बंगल्यावरील आयकर विभागाची चौकशी तब्बल पाच दिवसांनी संपली. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण येथील बंगल्यावरील आयकर विभागातील अधिकाऱ्यांनी गेल्या पाच दिवसापासून सुरू केलेली तपास प्रक्रिया काल संपली. या कारवाईनंतर संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, चौकशी पहिल्या दोन दिवसात पूर्ण झाली होती. त्यानंतर जे पेपरवर्क होते त्याला जास्त वेळ लागला. आयकर विभागाला या चौकशीतून काही सापडले नाही. त्यांनी माझ्याकडून काही जप्त केले नाही. ही छापेमारी व्यक्तिगत माझ्यावर नव्हती. गोविंद मिलकर संदर्भात ही कारवाई होती. सध्या काँग्रेस पक्षाचा संक्रमणाचा काळ, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संघर्ष करावाच लागेल, पृथ्वीराज चव्हाण. काँग्रेस पक्षाचा सध्या संक्रमणाचा काळ आहे. या काळात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. जे कार्यकर्ते पक्षासाठी वेळ देऊ शकतील असे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी पुढे येऊन काम करणे गरजेचे आहे, तरच सातारा जिल्हा काँग्रेस मजबूत होईल, असे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले. सातारची धावपटू सुदेष्णा शिवणकर देशातील वेगवान धावपटू. साताऱ्यातील धावपटू सुदेष्णा शिवणकर हिने देशातील वेगवान धावपटूचा मान मिळवला आहे. उत्तराखंड येथील अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सुदेष्णा शिवणकर हिने शंभर मीटर धावण्याची शर्यत अकरा पॉईंट शहात्तर सेकंदात जिंकली. गेली आठ वर्षे मातीच्या मैदानावर सराव करणाऱ्या सुदेष्णाने कृत्रिम ट्रॅकवर सराव करणाऱ्या खेळाडूंना मागे टाकत हे यश मिळवले. तिचे हे दुसरे सुवर्णपदक आहे. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या स्पर्धेतही तिने सुवर्णपदक जिंकले होते. एकवीस वर्षीय सुदेष्णा ही सातारा येथे ज्येष्ठ प्रशिक्षक बळवंत बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करीत आहे. खेलो इंडिया स्पर्धेतही तिने नेत्रदीपक यश मिळवले होते. सुदेष्णा सुरुवातीच्या काळात कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठ मैदानावर सरावास जायची. ती म्हणाली की, आमच्या शहरात सिंथेटिक ट्रॅक रनिंग करता शासकीय मान्यता मिळाली असून लवकरच हा ट्रॅक तयार करावा, म्हणजे सातारा येथून आणखी आंतरराष्ट्रीय खेळाडू घडतील. तारळी धरणग्रस्तांचा आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. तारळी धरणग्रस्तांचे गेले सत्तावीस वर्षापासून शासन दरबारी प्रश्न प्रलंबित आहेत. संकलन रजिस्टरचे अद्ययावतीकरण तसेच तारळी येथे नवीन जागेवर प्रकल्पाच्या व्याप्तीत बदल करून नवीन गावठाणाच्या सुविधा देण्यात याव्या, यासह इतर विविध पंचवीस मागण्यांसाठी राज्य शासनाचे लक्ष वेधले जाणार आहे. यासाठी सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती श्रमिक मुक्ती दल समतावादी संघटनेचे राज्य संघटक डॉक्टर प्रशांत पन्हाळकर यांनी दिली. दहिवडी येथील किराणा दुकानाला लागलेल्या आगीत वीस लाखांचे नुकसान. दहिवडी बाजार पटांगणानजीक असलेल्या किराणा दुकानाला पहाटे पाचच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीत तब्बल वीस लाखांचे नुकसान झाले. रविवार पहाटे पाचच्या सुमारास येथील फलटण चौक ते सिद्धनाथ मंदिर जाणाऱ्या रस्त्यालगत बाजारपटांगण येथे राजेंद्र गांधी यांचे मोहनलाल गुलाबचंद गांधी नावाचे दुकान होते. या दुकानाला आग लागून वीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. साताऱ्यातील भामट्याकडून सरकारी नोकरीच्या आमिषाने दोघांची सुमारे सव्वा सहा लाखांची फसवणूक. सरकारी नोकरी लावण्याच्या आमिषाने एकाने दोन जणांची सुमारे सव्वा सहा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधिताविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आरोग्य विभागात नोकरी होतो असे आमिष दाखवून दोघांची फसवणूक केल्याप्रकरणी राजेश नंदकुमार शिंदे, राहणार बोरगाव, तालुका सातारा याच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनीषा संभाजी कारकर, वय सदतीस, राहणार संगमनगर, सातारा यांनी तक्रार दिली आहे. तक्रारदार यांची दोन लाख पंचावन्न हजार रुपयांची फसवणूक झाली आहे. तसेच त्यांच्याप्रमाणेच विशाल विकास चांदणे, राहणार धाराशिव यांचीही संशयिताने तीन लाख पासष्ट हजार रुपयांची फसवणूक केली आहे. ही घटना दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली आहे. साताऱ्यात पगार मागितला म्हणून नोकरावर वार. पगार मागितला म्हणून नोकरावर वार केल्याप्रकरणी मालकाविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अब्दुल इमाम सय्यद, राहणार शाहूनगर कोडोली, सातारा यांनी विनायक माने, राहणार खेड, सातारा यांच्याकडे पगार मागितल्याच्या कारणावरून माने यांनी त्यांना शिवागाळी करून चाकूसारख्या शस्त्राने त्यांच्यावर वार केला. नाभिक समाजाच्या व्यवसायावरील परप्रांतीयांचे अतिक्रमण रोका. नाभिक समाजाचा कराड तहसील कार्यालयावर मोर्चा. कराड शहर व परिसरात परप्रांतीय सलून व्यवसाय थाटून असोसिएशनचे नियम डावलून कमी दराने सेवा देत आहेत. त्यामुळे स्थानिक पारंपरिक सलून व्यवसाय करणाऱ्या नाभिक समाजावर दुकाने बंद करण्याची व उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे नाभिक समाजाच्या व्यवसायावरील परप्रांतीयांचे अतिक्रमण रोखावे अशी मागणी नाभिक समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कराडात रिक्षाचालकास मारहाण करून लुटले. कराड नगर परिषदेच्या दक्षिण गेटजवळ रिक्षा स्टॉपवर थांबलेल्या रिक्षा चालकाला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम व मंगळवार पेठेतील पांढरीचा मारुती चौकात नेऊन मारहाण करीत लुटल्याचा प्रकार मंगळवारी रात्री साडे अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत रिक्षाचालक वीरभद्र विरूपाक्ष अंगडी, राहणार मंगळवार पेठ, कराड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शहर पोलिसांत अक्षय पाटील व अनिकेत उर्फ सोन्या उर्फ भोसले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रहिमतपूरच्या धोम पाटबंधारे कार्यालयात साप तालुका कोरेगाव ग्रामस्थांचा ठिय्या. धोम पाटबंधारे विभागाने डाव्या कालव्यातून पाण्याचे दुसरे आवर्तन न सोडल्याने ज्वारी, गहू आदी पिके करपू लागली आहेत. पिके वाया जात असल्याने साप येथील ग्रामस्थांनी कालव्याला तात्काळ पाणी सोडावे या मागणीसाठी रहिमतपूर येथील धोम पाटबंधारे कार्यालयात ठिय्या मारला. आक्रमक ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. रहिमतपूर परिसरातील साप गावातील पाणी वापर संस्था धोम पाटबंधारे विभागाकडे शेती पिकासाठी पाण्याची मागणी करून वेळेवर पाणी बिलांचा भरणा करतात. मात्र धोम पाटबंधारे विभागाकडून सातत्याने सापला पाणी सोडताना अन्याय केला जात आहे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साप येथील कालव्याला पाणी सोडण्यात आले होते. पंचावन्न दिवस झाल्यानंतरही दुसरे आवर्तन सोडण्यात आले नाही. ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची या सेगमेंट अंतर्गत आम्ही सातारच्या लाटकर घराण्यातील पेढा उद्योजक स्वानंद लाटकर यांच्याशी केलेली चर्चा याचा संपूर्ण भाग आपण जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये.
नमस्कार सातारकर, माझं नाव आहे पुष्कराज सपकाळ आणि आज आपण इथे आलेलो आहोत करंजन कमानीच्या शेजारी लाटकर पेढेवाले यांच्याकडे. सो आज आपण यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारणार आहोत. सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव स्वानंद राजेंद्र लाटकर.
महाराष्ट्र राज्यात आपल्या सातारा जिल्ह्याची एक खास ओळख आहे अं, ती म्हणजे सातारचे कंदी पेढे आणि त्यामध्ये तर लाटकरांचं नाव आग्रहाने घेतलं जातं.
बरं. बरोबर.
तर याची थोडीशी पार्श्वभूमी आम- तुम्ही आम्हाला समजून सांगू शकाल का सर?
आमचे पंजोबा माननीय बाबुराव लाटकर हे निपाणीपाशी आम्ही राहिलो होतो. आम्ही मुळगाव निपाणी, जिथं खडकलाट म्हणून गाव आहे आमचं. तेव्हा प्रतापसिंह महाराजांनी त्यांना इकडे व्यापारासाठी इकडे साताऱ्यात आणलं. मग इथं कंदी पेढ्याचा उगम झाला. कंदी पेढे बनवायला सुरुवात झाली आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यात झाले. फक्त उच्च प्रतीचा दूध, चांगल्या प्रतीचं, त्याला मावा चांगल्या प्रतीचा, योग्य साखर, योग्य वेलची, जायफळ या पद्धतीने पेढा करण्यात आला.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.